मग काय प्रश्न तुला काय विचारलेलं पप्पांनी?
काय तर बोलतच नव्हतं, लय सरबत होत.
<laughs>
आता कसं
आणि तेव्हा चहा पाण्याला काय मला ह्याने दिलेलं, एक पार्ले बिस्किटचा पुडा आणि ब्लाऊज पीस आणि एकाच रुपये दिलेलं.
हो. हा, हे मध्ये आहेत ना उभे, ते मामा आहेत आईचे भाऊ. आणि त्या टायमाला आई टायगर श्रॉफ सारखे दिसतात.
हिरो होत,
हां.
हो.
कपडे पण लय भारी भारी घालायचं.
ते लग्न होऊन घरी आल्यावर पहिलीच म्हणजे तिला रेसिपी बनवायला सांगितली, ते पण ते आजीच्या
<laughs>
रेसिपी कुठली तेव्हा <laughs> अशी तेव्हा.
म्हणजे पहिलाच काहीतरी नवीन बनवून दे बाबा तुझ्या हातचा.
अच्छा, तर जुन्या घराचा फोटो आहे. आई घावणे बनवत होतीस ना?
हा नंतर प्रेझेंट द्यायला येतात ना सर्व महिला मंडळ आलेली प्रेझेंट द्यायला,
अच्छा.
ही सगळी नातेवाईक आहेत आमची.
नातेवाईक सगळे.
बघताय मस्तपैकी आता आपली उसळ इकडे रेडी झालेली आहे. वरती ना लिंबू पिळायचा, लिंबू पिळून एक नंबर लागतो. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, ऍक्च्युली आपल्या व्हिडिओच्या खाली ना नेहमी खूप जणांचा कमेंट असतो की दादा तुझ्या पप्पा आणि आईची दोघांची पण लग्नाची स्टोरी सांग. ऍक्च्युली माझ्या आई आणि पप्पांची ना म्हणजे गावातच लग्न झालेले आहे, दोघं पण एकाच गावचे आहेत आणि अरेंज मॅरेज झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण लग्नाची स्टोरी तर पाहायला मिळणारच आहे, म्हणजे सर्व गमतीदार चहा पाण्याचा कार्यक्रम वगैरे कशा प्रकारे झाला होता. त्याच्या व्यतिरिक्त ना आज तुम्हाला आपण लग्नाची अल्बम म्हणजे फोटोज वगैरे पण शेअर करणार आहोत, म्हणजे त्या टायमाचे कशा प्रकारे फोटो होते, त्या मेमरीज वगैरे कशा प्रकारे होते. तर आजची व्हिडिओ खूप धमाल असणार आहे, तुम्हाला खूप एन्जॉयमेंट होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि मला पण ऍक्च्युली खूप वर्षाच्या नंतरला सर्व हे फोटो पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी इकडे बघताय आता आपल्या सोबत आई आणि पप्पा आहेत आणि खास करून आज तुम्हाला आई आणि पप्पांच्या लग्नाची स्टोरी पाहायला भेटणार आहे.
हाय.
आणि पप्पा फोटो पण आहेत ना?
हो, एका फोटो पण आहेत.
हा, फोटोचे अल्बम आहे लग्नाच्या टायमाला, म्हणजे तेव्हा काढलेले सर्व आहेत, त्या मेमरीज आहेत, पण त्या पण तुम्हाला शेअर करणार आहे. तर आता सुरू करूया ना स्टोरी सांगायला.
हो,
तर पहिला कोण सांगते स्टोरी?
तुम्ही सांगताय.
नाही तूच सांग.
आई सांगते पहिली. मग आई कशा प्रकारे तुला म्हणजे मागणं आलेला पप्पांच्याकडून?
पहिली ना आमच्या सासू आणि माझी चुलती ह्या म्हणजे ना मैत्रिणी होत्या दोघी, म्हणजे गावच्या कार्यकर्त्या.
हम्म. अच्छा. हम्म.
त्या सोबतच असायच्या कुठल्याही कार्यक्रमाला.
अच्छा.
मग आमच्या सासूने विचारले ना आमच्या चुलतीला की तुमची पोरगी देताय काय आम्हाला?
हम्म.
ते मग चुलती बोली सा विचारते आमच्या जावांना दिरांना विचारते तर सांगते बोलली.
अच्छा, असं मागणं आलेला.
हो.
आणि पप्पा तुम्हाला म्हणजे मागणं पहिल्याच ह्याच्यामध्ये पसंत केला होता तुम्ही?
हो, पहिलाच आणि शेवटचाच.
<laughs> हो, ते पण आहे.
<laughs> हा.
म्हणजे काय तुम्हाला आवडले आईमध्ये क्वालिटी वगैरे की पहिल्याच ह्याच्यामध्ये पसंत केला हो?
काय हा, जी वागणूक चांगली होती, घरातली माणसं चांगली होती, त्याच्यामुळे मग पसंतच केली.
हा. अच्छा,
पहिलीच म्हणजे पहिल्याच बघायला गेलो आणि पहिल्यांदाच पसंत केली.
म्हणजे अगोदर कोण ही मागणं वगैरे घालायला नव्हतं गेला?
नाही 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 नाही, पहिल्यांदा यांच्याकडेच गेलो आम्ही आणि पहिलीच वेळ पहिल्याच वेळेत पसंत केली आम्ही.
अच्छा. आणि मंडळी पप्पा आणि आईचं लग्न कसे म्हणजे एकाच गावामध्ये झालेलं आहे, अरेंज मॅरेज आहे आणि एकाच गावात असल्यामुळे लग्न म्हणजे कसं एकाच गावात होता. आणि आई म्हणजे पप्पांमध्ये तुला काय क्वालिटी आवडलेली की पप्पांना पण तू पसंत केलास?
मला म्हणजे मी ल- वयांचं लहानच होती तेव्हा, मला काय आधी लग्न करायचं नव्हतं.
हम्म. अच्छा.
पण कसं ह्यांचा स्वभाव कसा म्हणजे चांगला होता, कुठलं व्यसन वगैरे नाही. त्यांचे आई वडील पण बघून म्हणजे केलं, आई वडील पण चांगली आणि ते संस्कारी होते चांगले, आई वडिलाच्या आज्ञेत राहणारे असे होते.
हम्म. अच्छा. हा.
त्याच्यामुळे मी पण नकार नाही दिला, होच बोलली मग.
हो बोललीस ना.
हा.
आणि आईचा म्हणजे कसं तुझ्या या, अ, मामाच्या म्हणजे आपल्या घरामध्ये तुझा कितवा लग्न झाला?
पहिलाच आईचा झाला, नंतर माझे पुढचं दादा होतं, पण त्यांच्या पुढं माझा झाला.
हा. अच्छा, मामांच्या अगोदर तुझा झाला.
हो, कारण चांगला आता चांगलं म्हणजे हे भेटलं. <laughs> मग आमच्या बाबांनी मग करून टाकलं लग्न.
हम्म. पसंत केला ना?
माणसं त्यांची चांगली ना, आई वडील त्यांचं चांगलं स्वभावाचं होतं, मग केलं.
हो. आणि मग लग्न म्हणजे मागणं झाल्याच्या नंतर बाबा चहा पाणी पण झाला असेल ना?
हो, चहा पाणी नंतर गणपतीला घ्यायला गेलो.
अच्छा, गणपतीला झालेला.
हो हो, गणपतीला मग चहा पाणी घ्यायला गेलो.
मग चहा पाण्यात म्हणजे कशी मजा मस्ती असते, सर्वजण गावातली मंडळी असतात.
हो हो, भ- भरपूर सगळी आमच्या वल्लीची सगळी माणसं यांच्याकडे गेली चहा पाण्याला.
हा.
काही प्रश्न विचारले त्यांना तिला आणि नंतर मग काय सांगितलं बाबा ना, मुलगाला मुलीला बोलायचं आहे काय काय.
हम्म.
हा, बोलायला पाठवलं.
मग काय प्रश्न तुला काय विचारलेलं पप्पांनी?
<laughs> काय तर बोलतच नव्हतं, लय सरबत होत.
<laughs> त्या टायमाला कसं अगोदरच्या टायमाला म्हणजे ती आ- आताच्या जमान्यात कशी मुलगा मुलगी लगेच बोलायला कोणाशी पण अशी स्ट्रेंजर असला तरी बोलतात, पण त्या काळात पहिला पप्पा बोलायला नाही व्हायचं ना.
<laughs> मग नाही, अशी हिंमत नाही व्हायची बोलायची म्हणजे कोणाची.
नाही नाही, मुलीजवळ म्हणजे बोल मुलीजवळ बोलू शकत नव्हतं त्यावेळी.
<laughs> हे लय लाजायचं बोलायला, मी जशी बोलायला होती पण हे लय लाजायचं.
हम्म. हो, त्या टायमाचा म्हणजे जमानाच अलग होता.
मग
हो, जमाना अलग होता.
मग मला विचारलं की तू काय माझ्या आई वडिलांना बघशील ना?
हा. हो.
मग मी हो बोलली.
हे प्रश्न विचारले पप्पा?
हो, एवढंच बोललो, म्हणजे त्याच्या पुढं काय नाही.
हो हो. एकच एकच प्रश्न विचारला तिला की आई वडिलांना सांभाळणार ना?
हा.
ती हो बोलली. मग मला पसंत आली एकदम.
<laughs> अशी स्टोरी होती.
<laughs> हा.
आणि आता कसं चहा पाण्याच्या टायमाला म्हणजे कशी मजा मस्ती असते कोकणात, तुम्हाला पण माहित आहे की कशा प्रकारे चहा पाणीचा कार्यक्रम असतो, सर्व गावकीची मंडळी असतात आणि ते वेगवेगळे प्रश्न विचारतात ना.
हो, विचारतात, प्रश्न विचारतात. ते सगळे गाव मंडळी विचारतात सर्व, त्यांच्या आई वडिलांना, मुलीला सर्व का आपल्याला पण विचारतात.
हम्म. हा. हा.
त्या पद्धतीने तेव्हा म्हणजे एवढं ही गावातल्या गावात एवढं काय नसायचं, पण बाहेरचे गावातले असतील तर मग.
ज्याच्या ओळखीची होती ना सर्व माणसं, त्यांची पण माणसं ओळखीची, आमची पण
हां.
हम्म.
गावातल्या गावात ना, म्हणजे काय एवढं काय हे नाही, प्रश्नच नाही जास्त हे बोलायचं.
हम्म. आता आपण पण चहा पाण्याचे व्हिडिओज खूप बनवलेले आहेत, तुम्हाला जर पाहायचे असतील ना तर पाहू शकता. काय गमतीदार म्हणजे मजा मस्ती असते ना.
हो हो हो.
असे काही प्रश्न विचारतात की तुझा अगोदर कोणाशी मुलाची चक्कर आहे काय, असं काही ना.
<laughs>
हो हो, आत्ता आत्ता विचारतात, आता कसं.
आणि तेव्हा चहा पाण्याला काय मला ह्याने दिलेलं, एक पार्ले बिस्किटचा पुडा आणि ब्लाऊज पीस <laughs> आणि एकाच रुपये दिलेलं.
<laughs> हो.
तर मी लग्न होईपर्यंत एकावन्न रुपये पण ना ब्लाऊजचा पीस पण तसाच ठेवलेला.
अच्छा, त्या टायमाला.
बिस्किटचा पुडा दिला ना पार्ले, तर रिटर्न परत त्यांना दिला घरी.
हम्म. <laughs>
<laughs>
त्यावेळी काही जास्त असं द्यायचं नाही ना, आता खूप सारं दिल दिला जातो मुलीला.
हा,
हम्म
पण त्यावेळी कसं बिस्किटचा पुडा दिला तरी ती खुश व्हायची. त्यावेळी
हम्म.
त्याला पार्ले बिस्किट पुडा म्हणजे लय फेमस होता.
पार्ले बिस्किट फेमस होता.
मग लग्न म्हणजे मागणं झालं, त्याच्यानंतरला बोलायला वगैरे कशी भेट व्हायची मग?
आ <laughs>
बोलायला वगैरे भेट व्हायची ना?
नाही नाही, बोला बिलाय काय नाही.
बोलाय बिलाय कधी नाही.
त्यावेळी काही साधनं नव्हती, मग चिठ्ठी वगैरे असायची, पत्र व्यवहार करू शकत होतो आपण, पत्र द्यायचा.
अच्छा.
मग
आणि पहिल्याच्या काळात बाबा सोशल मीडिया वगैरे नव्हती.
काय नव्हतं, फोन नव्हतं, सोशल मीडिया नव्हतं, फक्त पत्र व्यवहार व्हायचा.
हम्म.
पत्र द्यायचं, त्या त्याचा उत्तर येईपर्यंत वाट बघायची, असं असं.
हा, पत्रव्यवहार नाही तर असं समोरून बोलायला गेलं तर.
हा
पत्रात काय लिहायची? <laughs> मी काय लिहायची?
हा.
ती बहिणी बहीणच मग मला दे, बहीणच द्यायची उत्तर लिहून, मी तर काय नाही द्यायची लिहून.
<laughs>
तिला सांगायची तूच वाच ना, तूच लिहून द्यायचं. <laughs>
तर ह्या सर्व क्वालिटीज बघून तू म्हणजे होकार दिला होतास ना पप्पांना?
हो, बोली माणसं सर्व चांगले आहेत आणि गावातल्या गावात कशी मग आई वडिलांची भेट पण होते, भाऊ बहिणी सगळ्या भेटतात, मग दिलं होकार.
हा. हम्म. हा. हा. तर मंडळी अशा प्रकारे ना पप्पांच्या आणि आईची लग्नाची स्टोरी होती. तर मंडळी आता ना आपण सर्व पप्पांच्या आणि आईच्या लग्नाचे इकडे बघताय हे सर्व फोटो आहेत, म्हणजे अल्बम आहे. तर ती आता आपण ओपन करूया ना पप्पा?
हो हो, दाखवतो सर्व फोटो तुम्हाला, आमचे जुने लग्नाचे फोटो.
हा, सर्व जुन्या मेमरीज आहेत या पिशवीमध्ये. चला आता ओपन करूया, बघूया कशा प्रकारे पप्पांच्या आणि आईच्या लग्नाचे फोटो आहेत. हे बघा, हे सर्व ना इकडे अल्बम आहेत.
हे
आणि बाबा त्या टायमाला म्हणजे आता कसं फॅन्सी अल्बम खूप प्रमाणात येतात, त्या टायमाला अशा नव्हत्या ना?
हो हो. नाही नाही, पहिले कसे साधे घरचेच कॅमेरावाले असायचे, ते फोटो काढायचे फक्त.
हम्म.
असं काही मोठा कॅमेरावाला बोलायचे नाही. त्यावेळी एवढे कॅमेरावाले पण नव्हते कोण, त्यामुळे प्रत्येकाकडे कॅमेरा असायचा, मग त्याच्यातून फोटो काढायचे असं.
अच्छा. हा, आता ही बघताय अल्बम बघा पप्पा, अल्बम दाखवा खालची पहिली तर. अल्बम जे आहेत ना ते खूपच जास्त जुने आहेत.
हे बघा, हे बघा, हे अल्बम असे एकदम जुने अल्बम.
हे हे बघा, अशी ना म्हणजे डायरी कशी येतात तशा प्रकारे ह्या जुन्या अल्बम असायच्या. आणि आता खूप म्हणजे वेगवेगळे फॅन्सी अल्बम पण खूप प्रमाणात येतात, पण त्या टायमाला अशा नव्हत्या अल्बम, अशाच प्रकारे यायचे लहान. आणि बाबा ही जवळपास किती वर्ष अगोदरची गोष्ट आहे?
हे सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाली त्याला.
बापरे, एवढं वर्ष झालेत ना ही.
हो हो.
तर त्या सर्व जुन्या आठवणी आहेत. ऍक्च्युअली आम्ही पण आता बऱ्याच दिवसांनी हे फोटो बघणार, दिवसांनी काही वर्षांनी खूपच जास्त बघणार आहोत हे सर्व फोटो. बघूया, जवळपास मला वाटतं सात आठ वर्षे झाली असतील ना, जास्त झाली असतील.
हो हो, नक्कीच.
आता आम्ही हे ओपन करतोय.
त्याकडे बॅगेतच असायचे ना पळून, त्यामुळे कोण बघतोय ते आता फोटो.
हा, हो ते तर आहे.
ते आता सहज हाताला लागले म्हणून दाखवतोय.
हा, असेच पप्पा काम करत होते, ते पप्पांना पिशवी भेटली, मग बोललं व्हिडिओ बनवूया आणि स्टोरी सांगूया. आणि खूप जणांचा कमेंट पण आला होता की आईच्या आणि पप्पांच्या लग्नाची स्टोरी सांगा, कशा प्रकारे त्यांचं लग्न ठरला होता, फोटोज वगैरे शेअर करा.
हा हा
नाही, आई पण वाचत असते कमेंट, मग ती पण बोलली आपण सांगूया एकदा स्टोरी.
हो,
हा.
तो आजचा योग आला बघा.
बोलला आज व्हिडिओ. हा, चला आता फोटो बघूया कशा प्रकारे आहेत ते. आणि मंडळी हे कसे, हे जे अल्बम आहे ना ते आम्ही सर्व फोटो त्याच्यातून बाहेर काढले. हे अल्बम ना म्हणजे बघता असे खराब प्लास्टिक मध्ये होते ना, तर फोटो सर्व डॅमेज झाले होते. बघा कलर वगैरे सर्व पप्पा उडाला ना.
हम्म जुने ह्याच्यामध्ये भरपूर वर्ष पण झाले ना, बॅगमध्ये ठेवून ते सगळे कलर उडून जातो त्यांचं सगळं.
हम्म.
तेव्हा कसे क्वालिटी नसायचे ना, आता सारखे क्वालिटी नसायचे त्यावेळी.
आणि एवढं सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं, तर त्याच्यामुळे ना पूर्ण फोटो डॅमेज झाले.
हा वर्ष झाले त्यांना, तरी पण
मग आम्ही काय केलं, जे चांगले चांगले फोटो आहेत ना ते असे हां काढून टाकले अल्बम मधून.
हे पण काढून टाकले.
आणि हे सर्व जे चांगले चांगले फोटो आहेत ना ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर हे अल्बम आपण साईडला ठेवतोय आणि तुम्हाला फोटो दाखवतोय बघा. हा पप्पा, अम,
हा लग्न झाल्यावर फोटो काढलेला आहे.
अच्छा म्हणजे लग्न माळा वगैरे घातल्यावर नाही.
हा. हो हो, हार वगैरे घातल्यानंतर हा फोटो काढलेला आहे. हे बघा सर्व आमच्या गावातली मंडळी वगैरे आहेत.
हे बघा, हे आजी,
हे दादा आहेत.
हा हे
हा हे मध्ये आहेत ना उभे, ते मामा आहेत आईचे भाव. आणि त्या टायमाला आई टायगर श्रॉफ सारखे दिसतात.
<laughs> हिरो होत.
हा.
हो.
कपडं पण लय भारी भारी घालायचं, बाबा आणायचंच तसं कपडं.
हम्म. ही आई इकडे आणि हे पप्पा. बघा आई कशा प्रकारे दिसायची त्या टायमाला.
लई रडून रडून माझा चेहरा बघा, आठ दिवस लग्नाच्या आधी आठ दिवसापासून रडत होती, लग्न व्हायचं होतं म्हणून.
एवढा.
मग एवढी लहानाची मोठी आई वडिलांनी केली, दुसऱ्याच्या घरी जायचं मग काय रडाय नाही येणार काय.
हम्म. ते तर प्रत्येक मुलीचा बरोबर असतच.
मग मी आठ दिवसच लग रडत होती लग्नाच्या आधीच.
हम्म. आणि हा मंडप आहे ना घराच्या इथेच बांधलेला ना.
हो हो, घराच्या इथेच मंडप केलेला आहे.
हा बघा सर्व ना गावातली मंडळी आहे तिकडे. ह्याच्यामध्ये बरीच वेगवेगळ्या गोष्टी आहेत, आता ओळखायला पण नाही आहेत. मला तर ओळखायला नाही येणार कारण मी तर तेव्हा नव्हतोच.
तू कसं असशील.
हा ते आता सर्व चेहरे कसे अनोळखी आहेत.
<laughs>
हा पण तोच आहे ना पप्पा?
हो, हा नंतर प्रेझेंट द्यायला येतात ना सर्व महिला मंडळ आलेली प्रेझेंट द्यायला,
अच्छा.
ही सगळी नातेवाईक आहेत आमची.
नातेवाईक सगळे.
ही इथं मामी आहे, ही मोठी ताई आहे, ही आपली जवळची आजीच.
हम्म. हो. आता मंडळी आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नेहमी बघता ही आमची ना शेजारची आजी आहे, जवळची आजी आहे. तुम्ही सर्व व्हिडिओजमध्ये पाहिला असाल, अं, लोणच्याचे व्हिडिओ, सर्व रेसिपी वगैरे शे- हा तर हे बघा, ही शेजारची आजी आहे.
सर्व जवळच्या आजीच्या आहेत ना गावच्या व्हिडिओ, ती ही आजीच आहे.
त्यावेळी कशी दिसायची बघ.
आणि तिच्या बाजूला ही ताई आहे मोठी, ही मामी आहे,
हा ही आमची मावशी आहे, गुलाबी साडीमध्ये आहे ना ती मावशी आहे.
ही ताई मोठी.
हा तिचं लग्न अगोदर झालं होतं ना मावशीचं आई.
हो हो,
आणि ही इकडे, अच्छा हे सर्व प्रेझेंट पॅकेट देताना आहेत मंडपामध्ये.
ही मामी माझी आहे. ह्या मला ह्या किल्ल्यावरच्या सुरेखा ताई आहेत.
हम्म. अजून पुढचा फोटो दाखवा पप्पा, पुढचा फोटो काय आहे?
हे बघा, हे लग्न होऊन घरी आल्यावर पहिलीच म्हणजे तिला रेसिपी बनवायला सांगितली, ते पण ते आजीच्या
<laughs>
रेसिपी कुठली तेव्हा?
हा म्हणजे पहिलाच काहीतरी नवीन बनवून दे बाबा तुझ्या हातचा.
<laughs> अशी तेव्हा
अच्छा.
ते मग तिकडे ते आजीच्या तिथेच बनवलं, तिच्या घरची चूल वगैरे आहे तिच्या तिथल्या तिच्याच घरात आहे, जुन्या घरातला.
हम्म
जवळच्या आजीच्या इथं या मी घावणं बनवताना.
हम्म हे बघा.
हा तर
हे आमची जवळची आजी आहे ना, तर तिचा घर आहे हा. आता कसा नवीन घर बांधायला चालू केलंय, तर हा जुन्या घराचा फोटो आहे. आई घावणे बनवत होतीस ना?
मी नवीनच होती ना तेव्हा आजीच्या इथं घावणं बनवत होते.
हम्म या.
आजीच कशी सणासुदी ती माझी पण नातेवाईक होती ना अगोदरचीच, आणि इकडून आपल्या जवळ मग काय सणबिन आला ना तरी पण तिच्याकडे काय पण आम्ही बनवायची, ती बनवायची म्हणजे काय पण.
हम्म हम्म तर हा त्या टायमाचा फोटो आहे बघा. मागे कावीळ पण आहे, कावीळवरती
पहिली म्हणजे सणाला असेच घावणे असायचे.
कावीळवरती घावना ठेवलाय पण बघा फोटो मध्ये.
चेहरा बघा तेव्हा कसा
तुला यायचं आहे मग प्रॉपर घावणं?
यायचे म्हणजे तसे, पण बघून बघून त्या एवढे काही खास नाही, पण शिकायची करायची म्हणजे.
हम्म मग शिकली. हम्म लग्न झाल्याच्या नंतरला मग ऑटोमॅटिक शिकायला भेटतो.
तेव्हाचं बघा ब्लाऊज वगैरे बघा कसं लांब हातीचं घालायची.
हो. तर मंडळी हा ना पुढचा फोटो आहे. हा आई कधी काढलेला आहे?
आम्ही ना ताई ना माझी बहीण मोठी आलेली ना इकडे, तेव्हा तिला ना सासरी ती जात होती, तिला सोडायला आम्ही दोघा जण गेलेली कांट्याला.
हम्म अच्छा.
तेव्हा कशी चालत जायची लोक रानातूनच, तेव्हा रानात हा फोटो काढलेला आहे.
हम्म रानातला आहे काय? तेवढा तिकडे कॅमेरामॅनला कुठे घेऊन गेले हो?
<laughs> तिकडे कॅमेरा होता भाईचा.
अच्छा, तेव्हा काढलेला आहे.
मोठ्या बाईचा आता.
हा
म्हणजे मावशीला, मोठ्या मावशीला सोडायला गेलेली तेव्हाचा फोटो आहे ना?
हो, आणि आपण तेव्हाचाच आहे, पण आमचं तिघींचा.
हो हो हे पण आहे. तर त्याच्यामध्ये
ही माझी छोटी बहीण, हे ह्या आहेत आणि मी आहे.
हम्म हे म्हणजे आमची छोटी मावशी आहे ना, आणि आईचा चेहरा फुल टू सेम दिसतो, म्हणजे ओळखणारच नाही की आई आहे की मावशी आहे, पुरे ट्विन्स दिसतात.
हो, आमचं अगोदरच म्हणजे दोघींचे चेहरे सेमच, आणि आता पण चेहरे म्हणजे सेमच.
हो.
कोण आता दुसरी माणसं पाहिजे ओळखीत नाही, ही मोठी नाही ही बारकी कशी ती कोण.
हम्म मी जेव्हा लहान असायचो तेव्हा मलाच नाही कळायचं आहे की मी मावशीकडे जायचा आईकडे जायचा, असं व्हायचं माझा. नाही, आई मला सांगायची लहान.
हा तुझी मजा घ्यायचो तेव्हा आम्ही, की दोघींना पण समोर उभी करायची, तर तो आईला ओळखायचा बरोबर.
हा
मग
<laughs>
कधी कधी ओळखा नाही यायचा, मावशीकडे जायचं, असे फुल सेम चेहरा दिसतो आईचा आणि मावशीचा. हा बघा, याच्यातून कळत असेल तुम्हाला, थोडासा अंदाज येत असेल. आता पण फुल सेम दिसतो फेस. पुढचा फोटो काय दाखव बाप्पा.
हा माझा मित्र मुंबईवरून खास माझ्या लग्नाला आलेला ज्ञानदेव, त्याला मग मुंबईला सोडायला जाताना हा फोटो आहे.
हम्म अच्छा, लग्न झाल्याच्या नंतरला
बस स्टॉपवर, हो लग्न झाल्यानंतर त्याला बस स्टॉप सोडायला जाताना, बस स्टॉपवर सोडायला जाताना हा फोटो काढलेला आहे.
तेव्हाच आहे.
हा
पप्पा सोबत काका आहेत काय?
हो बारका भाऊ आहे ते सोडायला गेलेला त्याला.
अच्छा, त्या टायमाचा फोटो आहे.
हा हे पूजेचा दुसऱ्या दिवशी पूजा होती ना त्यावेळी फोटो काढलेले.
हे पुढे पण अजून फोटो आहेत. हम्म अच्छा, पूजेचे.
हा माझा मुंबईचा मित्र आहे, आम्ही आहे ना. हा माझा खास जिगरी दोस्त शशिकांत.
हम्म काका आहे ते, एकदम शाळेतले मित्र ना.
हा शशी, तो माझा ल हो लंगोटी मित्र.
<laughs> तर ते आहेत.
ते
आणि अजूनपर्यंत हे दोघं आहेत ना, रोज एकामेकाला फोन करतात.
हो.
<laughs> रोज.
आता कंटिन्यू आमचं म्हणजे रोज फोन असतो बाबा, जिगरी म्हणजे लंगोटी मित्र शाळेपासूनचे.
हम्म, शाळेपासूनचे. तर तो हा फोटो आहे, पूजेच आहे ना?
हो, आपण पूजेचा आहे, याच्यामध्ये पण सगळी बघा कोण कोण आहेत ते.
हम्म, बघा, हा पप्पा लग्नाच्या दिवशीचाच आहे ना?
हो, आपण लग्नाच्या दिवशीचा आहे, बाहेर काढलेला, मंडपाच्या बाहेर काढलेला.
हम्म, बाहेर अगोदर. अच्छा, तेव्हाच आहे.
यामध्ये सगळे मित्रमंडळी आहेत.
हम्म, हे कधीचे फोटो आहेत?
आपण लग्न झाल्यानंतर आहे, ते दीपक काकाच आहेत, भाविनी ताईच आहे, सुनील भाई आहे.
अच्छा,
सांग.
हे सर्व जुने फोटो आहेत. हे बघितल्याच्या नंतर ना म्हणजे कशा प्रत्येक मेमरी आठवण येते.
हां, आठवण येते. ह्याच्यामध्ये पण तेच आहेत सर्व बघितलं ते.
आपण पूजेच आहे काय?
हो, आपण पूजेचंच आहे.
बघू दे.
हे आमची कशी ही जागा आहे ना, आमच्या घराच्या वरती आहे, कातळ भाग आहे ना, तर तिथे.
वरची बाजू. हां
पप्पासनी धोतर घातलेला पूजेला, ब्राह्मणासारखं दिसत होत.
हा. <laughs>
ब्राह्म माणसं बोलत ब्राह्मण नक्की कोण, ते ब्राह्मणाला बोलत हा ब्राह्मण की त्यांना बोलत तू ब्राह्मण. <laughs>
हां, मी धोतरच घातलेला ना, धोतर टोपी घातलेला म्हणजे एकदम, आणि सदरा घातलेला एक.
हम्म, छान दिसतंय.
गोरं होतं ना ते, ब्राह्मणासारखं दिसत होत.
हा आमच्या म्हणजे घराच्या वरचा भाग आहे ना, कातळ भाग, तिथे काढला होता. अजून पण जागा म्हणजे ही तर जागा ओळखीचीच आहे आपल्याला, नेहमी म्हणजे वातावरणात आहे. या सर्व मेमरीज आहेत. हे बघा, हे अजून पण बरेच फोटो होते.
खूप आहेत पण ते सगळे खराब झाले ते फोटो. बघा हे बघ सर्व टोटल, म्हणजे सगळं ओळखण्या ओळखण्यासारखे नाहीत.
हम्म, सर्व डॅमेज झाले.
हां, डॅमेज झाले ते बघा, हे असे झाले हे दिसत नाही, कारण त्यावेळी एवढी क्वालिटी नसायची कॅमेऱ्याची पण.
बरोबर कॅमेऱ्यात दिसणार नाही ते.
हम्म, तर पप्पाने हे सर्व साईडला केले, हे कसे म्हणजे चांगले होते ते काढले, मग तुम्हाला दाखवायला भेट.
हां, तर दोन अल्बम आहेत टोटल, पण त्यातले फोटो आता ओळखण्यासारखे पण नाहीत.
<laughs>
हे चांगले चांगले होते ते काढले सर्व.
हो.
माणूस प्रत्येक प्रत्येकाला ओळखू शकत नाही असं फोटो आहे तर कशी होती ती.
हम्म, ते जुने चेहरे पण आठवायला नाही येत, आणि कसं फोटो डॅमेज असले की अजून कळतच नाही. मग पप्पांनी चांगले होते ते काढून ठेवले होते. तर हे पण आम्ही आता जवळपास सात आठ वर्षांनी बघतोय.
हां,
जवळपास किती अठ्ठावीस सत्तावीस वर्षे झाले असतील लग्नाला.
हो, झाले झाले.
पहिली गाल होते ते बघायचे, इथं मुंबईला आल्यावर कोण बघतोय.
आणि कसे जुन्या आठवणी उज उजळून निघतात ना फोटो बघितले, कसं जुन्या आठवणी, जुन्या तिकडे आपण त्या क्षणाला आपण तिथं पोहोचतो, आपलं मन तिथपर्यंत मेमरीज जागृत होतात त्या.
हो. हम्म, ते मेमरीज असतात. आता युट्यूबवर पण आपण खूप सारे व्हिडिओज बनवले आहेत. आता जेव्हा आपण नंतरला बघू ना खूप वर्षाने, तेव्हा आपल्याला पण वाटतं की काही एवढी काय काय आपण बनवायचो, काय काय कुठे जायचो, गावाला किती मजा करायचो.
हां,
तर इकडे बघता आज ना आपण मस्त जेवणासाठी उसळ बनवलेली आहे. बघता केवढी भारी झाले, आताच गॅसवरून खाली काढलेली आहे. आणि हे सर्व मिक्स उसळ आहे ना?
मूंग, मटकी, चण, वाटाणा सगळं कडधान्य मीच घातले.
हम्म, एकदम मिक्स मटकी ना सर्व छान लागते. आई आता डिश मध्ये सर्व काढून घेते. फक्त केवढी भारी दिसते. ह्याच्यामध्ये शेव वगैरे घालून ना एकच नंबर लागते. तर सर्व ना आपण इकडे कांदा वगैरे आणि काकडी वगैरे कटिंग करून घेतलेलं आहे. कोथिंबीर आहे आणि हा इकडे लिंबू वगैरे सर्व घेतलंय. आणि शेव घालणार आहोत. शेव बरोबर उसळ एकच नंबर लागते. आईने आता सर्व डिश मध्ये काढून घेतलंय. त्याच्यावरती आता ना शेव घालून घेतोय मस्तपैकी. इकडे कांदा घालतोय, थोडासा कोथिंबीर.
बघताय मस्तपैकी आता आपली उसळ इकडे रेडी झालेली आहे. वरती ना लिंबू पिळायचा, लिंबू पिळून एक नंबर लागतो. हे बघा, एकदम मस्त आंबट आंबट लागते उसळ. चला तर टेस्ट करून बघूया कशा प्रकारे आपली उसळ झालेली आहे. दिसायला तर एक नंबर दिसते. हे बघा, सर्व मिक्स उसळ आहे. त्याच्यामध्ये वाटाणे, काबुली चणे, मूग मटकी सर्व असतो. एकदम जबरदस्त झालाय आणि टेस्ट पण एकदम भारी आहे. कधीतरी ना आपण ह्याची रेसिपी पण तुम्हाला नक्कीच शेअर करू. आता कशी गडबड होती ना, त्याच्यामुळे आईने अगोदरच सर्व बनवला होता, पण जबरदस्त झालाय. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आज आपण पूर्ण आई आणि पप्पांची लग्नाची स्टोरी सांगितली होती. त्याच्यानंतरला आपण तुम्हाला लग्नाच्या सर्व मेमरीज दाखवल्या की चहा पाण्याचा कार्यक्रम कशा प्रकारे होते आणि फोटोचे अल्बम वगैरे शेअर केले होते. खूप जुने फोटो आहेत आणि मला पण जवळजवळ मी पण सात आठ वर्षाच्या नंतरला पाहिले ते, अगोदर पाहिले होते आणि आता फायनली एवढ्या वर्षांनी बघितले तर त्या सर्व गोष्टी पप्पांनी पण मला सर्व स्टोऱ्या वगैरे सांगितल्या होत्या अगोदर लग्नाचे, ते सर्व आठवल्या. आणि मंडळी, आज आपण उसळचा पण बेत केला होता, सर्व भारी झालं, जेवण खाण पण झालेलं आहे. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.